काल यूट्यूबवर संबित पात्रांचं एक भाषण ऐकलं. संसदेत बोलत असताना त्यांनी वक्फ सुधारणा बिलावर जी चर्चा झाली त्या चर्चेत ते बोलत होते. त्यात काय आलंय की ह्या चर्चेनं अनेकांचे मुखवटे हे टरटरा फाडले गेलेत आणि हे फाटलेले मुखवटे संबित पात्रांनी थोडेसे अधिक ठळक करून आपल्याला दाखवलेत. त्यांनी बोलता बोलता एक शेर वाचला. खरं तर हे एक जुन्या हिंदी सिनेमातलं गाणं आहे, वक्तने किया क्या हसी सितम, गुरुदत्तच्या सिनेमातलं. संबित पात्रांनी त्या गाण्याला वक्फने किया क्या हसी सितम बनवून टाकलं आणि दाखवून दिलं की तुम रहे ना तुम, हम जो थे वो हम वही है, मगर तुम रहे ना तुम. अर्थात हा निशाणा उबाठा सेनेच्या खासदारांकडे पाहून होता. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, ज्यांना आपण हिंदू हृदय सम्राट म्हणतो, मानतो मनापासून, त्यांना हिंदूंच्या हृदयात जे स्थान मिळालं आहे, हृदय सम्राट वगैरे, ते स्थान त्यांच्या कट्टर आणि कडवट हिंदुत्ववादी विचारांमुळेच मिळालेलं आहे. ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा एकमेव दैनिक म्हणजे सामना. असा सामनाचा जो लौकिक होता तो देखील आता हिरव्या शाईत बुडाला, नव्हे तो बुडवलाय. shivsena हे नाव आणि बाळासाहेबांच्या करिश्म्यानं मिळालेलं धनुष्यबाण हे चिन्ह त्यांच्या कर्तृत्ववान पुत्रानं गमावलं. त्यामागे हिरव्यांचं लांगुल चालन आणि काँग्रेसी विचारधारा ही कारणं तर होतीच, पण महाराष्ट्रातला एक धर्माभिमानी प्रादेशिक पक्ष म्हणून ज्या पक्षाची चर्चा देशभर व्हायची त्या बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाची, शिवसेनेची आज ही अवस्था का झाली याबद्दल या पक्षाच्या सोकॉल्ड वारसदारांनी मागच्या पाच वर्षात कधीच गांभीर्यानं विचार केलेला नाहीये. उलट ते या हिरव्या प्रवाहात अधिकाधिक वाहवत चाललेत, किंबहुना बुडत चाललेत म्हणा. shivsena आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या अजेंड्यावर असलेले काही महत्त्वाचे विषय त्यांच्या भाषणात ते मांडायचे, ज्यात तीनशे सत्तर कलम होतं, राम मंदिराची उभारणी होती, बाबरी तर त्यांच्या हयातीतच पाडली, समान नागरी कायदा होता आणि याच धाग्याला जोडून वक्फ बोर्डाची बरखास्ती होती, कारण वक्फची जी मनमानी चाललेली होती ना ती बाळासाहेबांना रुचत नव्हती. पण या सगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी भारतीय जनता पक्षानं सत्तेवर आल्यानंतर टप्प्याटप्प्यानं केल्या. हे पाहायला स्वतः बाळासाहेब हयात नाही आहेत. अतिशय धोरणी विचारांच्या बाळासाहेबांच्या या काहीशा टोकाच्या वाटणाऱ्या धार्मिक सुधारणावादी मागण्यांमध्ये मुस्लिम कट्टरतावाद्यांचं अतिक्रमण रोखणं हा मुद्दा होता महत्त्वाचा, पण हिंदुस्थानच्या एकतेचा आणि सार्वभौमत्वाचा जो विचार आहे ना तो प्रामुख्यानं होता. त्याच बाळासाहेबांचं स्वप्न मोदींनी पंतप्रधान बनताच साकार केलं. त्याच बाळासाहेबांच्या विचारांना कडक शब्दात संसदेत अमित शहांनी मांडलं. यांचे उत्तराधिकारी, यांचे वारसदार कुठे आहेत? आणि त्यांच्याच जीवावर, त्यांच्या नावावर निवडून आलेले जे संसदेत बसलेत ते तर हिरवी लुंगी लावून आले होते त्या दिवशी.
आपण जे म्हणतो ना, जे लोक बाळासाहेबांच्या आडनावाचा फायदा उचलत संसदेत आलेत आणि ठाकरे गट shivsena म्हणून बसलेत उबाठा, त्यांनी मात्र या वक्फ सुधारणा बिलाला विरोध केला हो. पंधरा मिनिटं द्या, देशातले सारे हिंदू संपवतो, जे पंधरा मिनिट पोलीस हटा दो, देखो फिर मैं क्या करता हूं, असं म्हणणारी ओवेसीची अवलाद, त्या अवलादीच्या मांडीला मांडी लावून केरळमधल्या कट्टरतावादी मुसलमानांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पी एफ आय सारख्या दहशतवादी संघटनांना आसरा देणाऱ्या या फालतू लोकांबरोबर हे वक्फ बोर्ड बचाव असा गळा काढत हिंडू लागलेत लोक. यांचे खासदार या बिलावर चर्चा करण्यासाठी खास हिरव्या रंगाचं जॅकेट घालून आले होते. संसदेतली चर्चा तर ऐकलीच असेल तुम्ही. मित्रो, खरोखरच वक्फने किया क्या हसी सितम असं म्हणावं लागेल. अशी अवस्था संसदेतल्या या बिलावरच्या चर्चेनंतर जाणवते. स्वतःला नवहिंदुत्ववादी म्हणवणारे बिलंदर जे रामनवमीला लिहितात, म्हणतात हृदयात राम आणि प्रत्येकाच्या हाताला काम, हाच आमचा राम राम. या मंडळींनी अयोध्येतल्या राम मंदिराला विरोध केला होता. मंडळी कधी खुलून केला, कधी आडून केला. अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठेला गेलेच नाहीत, पण जे गेले, जे जाणारे भाविक होते, त्यांच्या गाड्यांचा घातपात घडवण्या इतपत यांची तयारी झाली होती. पण त्यांच्याच तोंडून हा सगळा षडयंत्र कटकारस्थानाचा जो भाग आहे तो बाहेर पडला आणि सोशल मीडियावर उबाठांच्या त्या भाकितावर सलग चर्चा होत राहिली. एका बाजूला पोलीस यंत्रणा सज्ज झाली आणि जर का कुठल्या गाडीवर हल्ला झाला तर यात आपण अडकू किंवा अडकवले जाऊ हे जेव्हा जन कळून चुकलं, त्यामुळं त्यांनी गोधरा टू पॉईंट ओ करण्याची जी गर्भित धमकी दिली होती ती मागे घेतली. तीनशे सत्तर कलम आधी बरं वाटलं होतं, कौतुक केलं, आता त्यावरून टोमणे मारायला लागलेत. कट्टर हिंदुत्वावरून जे भाजपला कोपरखळ्या मारायचे, म्हणजे हे भटा बामणाचा पक्ष आहे हा, ह्यांचं कसलं ते वरण भातवालं हिंदुत्व, मग ह्यांचं मिरचीचा ठेचावाला हिंदुत्व कुठे गेलं? आता हिंदू मतं मिळत नाही त्यांना, म्हणून मुस्लिम हृदय सम्राट बनून बसले ते लोक. त्यांना बाळासाहेबांच्या आचार विचारांचा विसर पडलाय, साफ विसर पडलाय, तरीही आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही असं छातीठोकपणे सांगत फिरतात नालायकासारखे. आणि त्यांचे बगल बच्चे दिल्लीतले खासदार, वक्फ बोर्ड सुधारणा बिल हे हिंदुत्वासाठी आपलंसं त्यांना कधी वाटलंच नाही. उलट त्यातल्या सुधारणांमुळे मुसलमानांचं, गरीब मुसलमानांचं भलं होणार आहे हे सुद्धा पचलेलं नाही. अशा वेळी संबित पात्रांनी आरसा दाखवला त्यांना. पण राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी तर राज्यसभेत त्यांचे बोलभांड प्रवक्ता आहेत sanjay raut, त्यांची तर विजारच उतरवली.
आ गए हमारे दोस्त, आ गए. अरे बाळासाहेब यांना आपण नमन करतो. त्यांनी आपल्याला काय सगळ्यांना सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की माझ्या शिवसैनिक शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली. हे बोलले ना, बरोबर आहे. आणि मुंबई मुंबईच्या ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये माझ्या शिवसैनिकांनी आमच्या हिंदू बांधवाचं रक्षण केलं, हे तुम्ही बोलत होते.
बरोबर आहे की नाही? मग धन्य हो, आपको भी धन्य हो. हम कुछ भी नहीं सर, आपको धन्यवाद के बोलने दिया, मगर इनको धन्य नहीं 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 नहीं, काय आम्हाला काही चिंता नहीं. वो आपको जो बोलना है बोलो, सच्चाई सच्चाई देखो. अभी अभी क्यों ऐसा कर रहे हो? अच्छा अच्छा, आज पहली बार सर, पहली बार पहली बार आखिरी में पहली बार हमारे संजय भैया का भाषण, संजय भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था. कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था.
पाहिलं मित्रो, shivsena कोणाची यावर किमान उबाठांनी तरी भाष्य आता करू नये भविष्यात. त्यांना तसे नैतिक अधिकारही नाही आहेत. ते जेवढं बोलतील तेवढं कुणीतरी त्यांची विचार काढत जाईल. पण sanjay raut तर समोरच्याला नागडं करण्याची भाषा करत असतात.
प्रफुल्ल पटेलसारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. कधी congress पक्षाचे दलाल करत होते, कधी राष्ट्रवादी congress sharad pawar पक्षाला बाप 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 फिरत होते, मग दाऊद इब्राहिमची दलाली केली असं वाटतंय. आणि इथे आल्यावरती मग त्यांची संपत्ती सगळी मोकळी झाली साधारण हजारभर कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का?
तुम्हाला रंग बदलू म्हणाले ते.
आम्ही कसले रंग बदलले? अहो, आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय uddhav thackeray यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन, नागडा करीन, नागडा करीन.
पाहिलं ना, याला म्हणतात वक्तने किया क्या हसी सितम. हे कुणाचेच राहिले नाहीत. आता ज्या sharad पवारांच्या वळचणीला दोन हजार एकोणीसला अधिकृतरित्या गेले ते पवार वक्फ बिलाच्या वेळेस सभागृहातून गायब होते, त्यांचे दोन खासदार गायब होते. पण हे मारून मुटकून मुसलमान बनवलेले उबाठा गटवाले मात्र नव्या मूल्याच्या जोशमध्ये जोरजोरात बांग देत होते. त्यांना पटेलांनी कानपिचक्या दिला तर भडकले, म्हणे पटेल हा दाऊदचा दलाल आहे, माझ्या नादाला लागाल तर नागडं करून टाकेन. पवारांसोबत असताना प्रफुल्ल पटेल हा माणूस कुणाचाही दलाल नव्हता यांच्यासाठी, तर आदरणीय संजय राऊतांचा भाऊ होता. राऊत पटेलांना प्रफुल्ल भाई म्हणत आणि त्यांच्या मागे पुढे करत. विसरले वाटतं. या सगळ्या शिल्लक गँगचं खरं स्वरूप या वक्फ बिलाच्या निमित्तानं जगासमोर आलंय. हे निघाले होते दुसऱ्याला नागडं करायला, पण स्वतःच नागडे पडलेत. माफ करा, नागडे नाही, उघडे पडलेत. हिंदूंना आरसा दाखवला या वक्फ बिलाने, वक्फ सुधारणा बिलाने. संसदेत कोण तुमचं आणि कोण त्या वीस टक्केवाल्यांचे स्पष्ट झालं आपल्यासमोर. बिलातल्या सुधारणांनी मुस्लिम समाजाला किती फायदा होईल किंवा होणार आहे हे दिसेलच भविष्यात, पण हे बिल हिंदूंना जागा करून गेलं एवढं निश्चित. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपला आवडता यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.